नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी आम्हाला भेटलेले दिवाळीचे गिफ्ट खोलणार आहे. तर चला, आपण सोबत खोलूया. चला मग, पहिले गिफ्ट खोलूया. तर हे गिफ्ट खोलत आहे माझा मुलगा, तर मी व्हिडिओ काढत आहे. तर चला बघूया काय आहे याच्यामध्ये. बॉक्सवर तर काहीतरी दिसतंय मोर. तर बघूया काय आहे त्याच्या आतमध्ये. अरे बापरे, त्याच्यामध्ये तर आहे महालक्ष्मी आणि गणपती बाप्पा. वाव, किती छान आलेले बघा. बघू शकता तुम्ही, किती छान आलेले आहे. चला तर दुसरं गिफ्ट ओपन करूया. तर याच्यात काय बघूया आता आपण. तर तुम्ही गेस करा याच्यात काय असेल हं? अरे बापरे, याच्यात तर खूप मिठाई निघली आहे कलर कलरची, वेगवेगळ्या प्रकारची. बघू शकता तुम्ही, कवर बी किती छान केलेलं आहे. तर तुम्ही सांगा हे कोणती मिठाई आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर तिसरं गिफ्ट घेऊया. वरून कवर तर दिसतंय काजू बदामचे, तर मधी पण दिसतंय, बघू शकता तुम्ही, ड्रायफ्रूट आलेली आहे, काजू, बदाम, पिस्ता, मनुका. तर बघू शकता तुम्ही. तर चला तर चौथा बी गिफ्ट खोलूया. याची तर खूपच पॅकिंग आहे. तर बघूया याच्यामध्ये बी काय आहे आतमध्ये. हो, याच्यात बी ड्रायफ्रूटच आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, पॅकिंग बी खूप छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट याच्यामध्ये पण. ड्रायफ्रूट खा, स्वस्त राहा. बघू शकता का कवर. तर चला मग पाचवा गिफ्ट खोलूया. तर वरून दिसत आहे रसगुल्ला वगैरे. तर चला आतमध्ये काय आहे ते बघूया. तर बघू तुम्ही, हां, फराळाचा चिवडा निघलेला आहे, बघू शकता. भाकरवडी, याच्यामध्ये भाकरवडी आहे. सोनपापडी बी निघली आहे, बघू शकता तुम्ही. रसगुल्ला कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग सहावा बॉक्स खोलूया. तर याच्यात निघलेला आहे मट्टी, त्रिकोणी मट्टी. तर कमेंटमध्ये नक्की सांगा हे काय आहे. आता भाकरवडी बघू शकता तुम्ही, चिवडा, गुलाबजामचा डब्बा निघलेला आहे बघा याच्यात मोठा. रसगुल्ल्याचा बी आहे पण छोटा आहे. सोनपापडी बघू शकता तुम्ही.
चला सातवा डबा खोलूया. तर बघू शकता तुम्ही, खूप पॅकिंग भारी आलेली आहे. तर काय काय आले बघूया आपण. तर बघा, पहिले बदाम आलेले आहे, पॅकिंग खूप छान आलेली आहे. काजूचे बी खूप छान पॅकिंग. ते आहे चॉकलेट, चॉकलेट हे आहे बिस्किट, बघू शकता बिस्किट पण पॅकिंग खूप छान आहे, चॉकलेट बिस्किट. आणि हे बी बिस्किटच आहे, त्याचे बी नॉर्मल बिस्किट आलेले आहे. तर मग तुम्हाला सगळे गिफ्ट दाखवते मी आता.